तर हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आपण या कारखान्याला आलो आहोत, कारण अ, तुम्ही विचार करत असाल की आज आपण कारखान्याला का आलो आहोत, कारण आज आपलं एक न्यू गाणं गणपती बाप्पाचं शूट होणार आहे. आणि गाईज, तुम्ही बघू शकतात ह्या कारखान्यात खूप छान छान गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत. तर हे जे ब्लॅक टी शर्टमध्ये आहेत ना, हे शूटिंग करताय आणि हे जे येल्लो टी शर्टमध्ये आहेत ना, हे मला सांगत होते कसं करायचं कसं नाही. आधी तर मी खूप नर्वस होतो, मग नंतर मग नंतर मला ना थोडा थोडा कॉन्फिडन्स यायला लागला जेव्हा त्यांनी मला सगळं सांगितलं ना तेव्हा. आणि पप्पा पण मला प्लेसेस सांगत होते की कुठे उभा राहा कुठे नाही. तर गाईज, आता ना मी घाबरत पण होतो, मला असं होत होतं की गाण्याची शूटिंग बराबर होईल का नाही, चांगली होईल का नाही. तर आता थोड्या वेळानं आपलं गाणं शूट होणार आहे. तर गाईज, आता आपलं गाणं शूट होत आहे. तर आता फर्स्टमध्ये मी गणपती बाप्पा मोरया बोलत असतो. तर त्याच्यानंतर हे ह्यांना अरेंजमेंट माहीतच नव्हती, हे कसे पण उभे राहिलेले होते. आणि आता मला खूप कॉन्फिडन्स आला आहे. ते बघा, तुम्ही बघू शकतात आता थोड्या वेळाने. त्या बघा, आता मला खूप कॉन्फिडन्स आला आहे. तेव्हा मी कसा हालत होतो. हे झाल्यावरती मग आम्ही एका मंदिरात हे पण एका मंदिरात पण आम्ही हे शूट केलं. पण ह्याच्या आधी आम्ही अजून एका जागेवरती गेलेलो. आम्ही टोटली तीन जाग्यावरती गेलेलो, पण त्या एका जागेवरचं सॉरी, पण आमच्याकडून म्हणजे शूट नाही केलं त्या जागेवरचं. आम्ही मंदिरातलं शूट केलं. हे बघा गाईस, तुम्ही बघू शकतात माझी बहीण कशी पळत होती. आणि मी उंदीर मामाला इतकी मोठी विश मागितलेली की माझी मम्मी पण मला विचारत होती की तू उंदीर मामाशी काय मागितलं आहेस. ते बघा, माझी मम्मी विचारत होती आणि मी मम्मीला सांगितलं खूप मोठा. त्या माझी बहीण तिच्या मैत्रिणीसोबत काही ना काहीतरी मला चिडवत होती. नाही बघा, तर गाईज, आता गाण्याची शूटिंग आपली पूर्ण झाली आहे. तर हे गाणं हे गाणं आता आलं ना तर तुम्ही याला खूप सपोर्ट द्या. Bye bye.